तर फायनली आम्ही दर्याबाई आणि वेल्हाबाई या देवस देवस्थानाकडे पोहोचलो. मी जसं की तुम्हाला सांगत होते दर्याबाई पाटळी, दर्याबाई पाटळी, तर तसं नाही आहे, दर्याबाई वेल्हाबाई देवस्थान असं पूर्ण नाव होतं त्याचं. आणि खूप छान वाटत होतं एकंदरीत सगळं इथलं वातावरण, जे खूप निसर्गरम्य. आणि आत तर खूप छान छान गोष्टी होत्या पाहायला, म्हणजे मी ज्या की तुम्हाला दाखवते.
हिसकून घेते ना?
नाही.
काय नाही?
नाही.
हिसकून घेऊन झाडावर नेऊन ठेवलं ना मग
गप ना.
आपलं काय करते?
नाही, गाडीत
त्यांना त्रास दिला तर मग तसंच करणार ते.
कुठे?
काय?
झाडावर आहे.
मुंगूस आहे, मुंगूस. पाण्याचा आवाज येतो इथं कुठेतरी.
काय करायचं नाही बघ तुला. हा. ते काय करीत नाही.
नाक नाही खाजायचं.
त्याची आई आहे ती.
पुढे जाऊ नको.
ताड दिवशी हाणतो की.
अरे दे ना त्याच्याकडे थोडेसे हातात दे त्याच्या. थोडे दे.
फोडून दे, फोडून फोडून घ्या दोन चार दोन.
बघ इथं ठेव. ए, हे किती छान आहे छोटंसं. विकत घ्यावं त्याला हातात.
पेक्षा बारीक असते.
हा, त्याच्या आई आहे ना तिकडे.
हा, हातात.
ते माकडीने येते ना फुंकून तर.
मुस्काडा
हिला कुत्रे मांजर आवडत, बरोबर आवडत तिथं.
लई येणार आता, लाईनीत येणार आता. आवाज आलाय ना.
कुठे तो?
मोठ्याने दाखल ना तिकडे खाली ते झाड.
आलं का बघ. आलं तुझ्या हातातले पुढे घ्यायला आलंय ते.
आले, पुढे गेले, आले तर दे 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 ना. कसलं करते ते?
एवढे का?
हो. एकच नंबर.
खाल्लं का त्यांनी?
खाल्लं.
आणि मला सांगायचं ना, व्हिडिओ नसता घेत.
कसलं मस्त खाल्लं त्यांनी.
आलं का हातातलं कसं घेतात?
आलं ना.
तिकडे आहे ना, कमीत कमी पन- पन्नास शंभर असतील.
अरे बल्ला सर. ए ए ऐक ना.
तिची आई आहे.
याच्या अंगावर ये ना.
आता आपल्याला निघत नाही, त्यांना का निघायचं?
पण ते सगळंच घेऊन जाते.
मी असं धरलंय ना जाम.
चल ते आले.
ए चल. दे त्यांच्या हात, तुझ्या हातातला तर दे त्याला.
चल, त्यांची आई आली.
तसं नाही द्यायचं. खालटा खालटा.
हा, हा, फक्त काहीच नाही करीत ते. फक्त कसं रगडून खातो.
रगडून
तसं नको करू. तसं जर केलं ना ते फटकीन ना.
तुला हाणत असतंय.
इकडे ये,
आणि नाही ते जर तीन जर तोंड धरलं ना तर
ते तुझ्या हातातलं ते मागतंय.
हा. ए, चल चल होय खाली चल रे हे तिकडं.
खाली अजून असतील.
असं चोळून खाते ती माणसं.
ते का-
चोरून चोरून खाते ते.
माकड म्हणजे माणूस होते लई येते. त्याच्या पलीकडून लई असतात. हा.
त्यांना त्यांच्या पुढे जर हातून ते ना असं नाक बीक हलवलं नसले धरून हाणते ना ते.
ए, हाणते ते.
हा.
नांग खाजी ना.
हा गौरी ते
आपण पहिले का तरी वन
हम्म.
हे माकड आणि वानर फरक असतो का?
पहिले आपल्या घराच्या मागे होय बा, होय आजी, पहिले आपल्या घराच्या टाकी येऊन बसायचं बघ.
तक व्यादा तक व्यादा.
हा, बसायचं.
हे पाझर फुटलं काय दगडांना?
हम्म.
मी आजी
ए, हळूहळू स- उतरा.
मारतं नाही तुम्हाला, मारल्यावर कळेल.
वन रे वन रे.
डोंगरात आहे राव हे सगळं.
मावशी
हा.
वर वर.
तो काय खाली बसलाय तो
अरे
ते बी खाली बघ तिथं.
ते माहिती तर बघितलं, पण हे सगळ्यात मोठं शेपटी
तो ते खाली.
बघितलं ना.
पण शेपटी बघ किती. हे बघ, झूम कर, झूम कर. कुठे? हा जा बघ, कसं दिसते ते.
तर फायनली आपण पोहोचलो. मी जसं की म्हटलं होतं तुम्हाला दर्याबाई पाडळीला जायचंय, तर तिथं आलोय. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि खूप जास्त माकडं आहे तिथं. वानर माकडं खूप आहेत. जसं मला कैद करता येईल तसं मी नक्की करते कॅमेऱ्यात.
भाग्यश्री मोबाईल
बोलत नाही, डायरेक्ट फटके देतो. चपाती खाते तर भूक लागलेली आता.
वन रे बरं का.
चला यायचं वर. हा.
घ्या रे, पप- पप्पानी पायावर पाणी टाक.
मी टाकलं, त्यांनी स्वतः टाकलं ते. मी घेत होतो म्हणून.
जेवण चाललंय त्याचं आता. जेवण भूक लागली त्याला.
सकाळी परत जेवायचं टाइम आहे.
घेतलं ना. म्हणजे आत्तापर्यंत मी जितके ठिकाणं बघितली ना देवा देवांचे किंवा असं काही, तर आहे ना ती डोंगरावरती आहेत. पण ही देवी ना डोंगरात म्हणजे खाली आहे अशी, तर म्हणजे पूर्ण डोंगरात मंदिर कोरलेलं आहे ते. आतमध्ये तर खूप पाझर होता, म्हणजे सगळीकडं मंदिर पाझरत होतं लिटरली. तुम्हाला मी पुढे दाखवते. हा गणपती बाप्पा. तुम्हाला पाण्याचा पण आवाज येत असेल आणि मी ना अजिबात व्हॉइस ओव्हर देत नाही, जे की म्हणजे देते व्हॉइस ओव्हर, पण जो ओरिजिनल व्हॉइस आहे ना तो
विकी आलं.
मग कोणाला देणगी वगैरे देतात, मग काय करते?
मी कट नाही करत आहे.
बंद केलं ते शनी शिंगणापूरवाणी.
बंदच केलं. आयुक्तांनी सध्या स्टॉप केलं.
सगळी तेच शनी शिंगणापूरचं केल्यापासून सगळेच केलं काय नाही मग.
नाही नाही, काही चालू आहे ते.
मोबाईल अलाउड होता म्हणून तुम्हाला पण दर्शन दिलं. <laughs>
व्यवहार व्यवस्थित नसल्यावर.
त्याची काहीतरी गडबड झाली असेल.
घ्या ते निरंजनी घ्या. श्रीमन्मा इथापि कुटुंब परिवार देवता देवी जगदंबिका दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी
या तुम्हाला
अनाथ नाथे हे करुणा विस्तारी हरी वारी.
अनाथ नाथे आंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी देवी जय.
मला नाही जाता यायचं पाहिजे.
प्रसन्न वदने प्रसन्न होशी वदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचुनिया कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदमंगल देशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर विश्वर देवी तारक संजीवनी. जय देवी जय दर्याबाई वेल्हाबाई माता की जय.
पोरांकडे दे.
ठेवा
ठेवा इथं.
घ्या आरती घ्या, तिथं नाव नंबर द्या. याती करती हो स्वामी शंकरा पुल्या मध्यस्थानाशी बैसविले हो. गंगा यमुना इने मन.
चला पोरांनो सगळे.
या इकडे. वेदा
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी छान आरती घेतली आणि ना अजिबात गर्दी नाही, काही नाही,
चल
चल ना इकडं, बापा पाय नाही पडायचं बाप्पाच्या इकडे.
कोणीच नव्हतं. इतकं छान दर्शन झालं जे.
चल इकडे.
आणि मी तुम्हाला पण मी दर्शन देते बघा.
धनु ते हे लावतो बाप्पाला लावतो
खूप सुंदर मंदिर आहे, तुम्हाला पुढे पण दाखवते मी.
तुमचा इथंच का?
नाही, हे ढमाले.
नाही, आमचा धमाले जावा येते, हे मुली आहेत.
हा हा हा. मग तुमचं गाव कोणतं? माहेर
एकच गाव आहे आमचं, माहेर सासर, मुलगी त्याच गावात दिलेली आहे.
नगर का?
आम्ही पिंपरीलाच राहतो.
आणि ही सुपेची, हिला कामरगाव मध्ये दिली.
हा, आणि तिला कांबर गावात दिले.
हा, चालेल चालेल.
मम्मी हळू चढा.
आणि पाणी पाझरतंय तर इथल्या दगडांचा कलर पण तुम्ही पाहिला ना कसा झालाय, आणि आतमध्ये पण कलर तसाच झालाय.
पायऱ्या निसरड्या आहेत.
मी आतमधला पण शूट करते. इकडे शूट करायला फुल परमिशन होती, त्यामुळं मग मला पण दाखवलं बऱ्यापैकी बरं पडलं.
हे सगळं पाणी
हे बघा, इथून मम्मी येत होती, पायऱ्या पायऱ्या खूप निसरड्या झाल्यात.
पावसाळ्यात पावसाळ्यात लय भारी. दगड.
हा दगडांचा कलर आहे कसा झालाय बघा, ते सारखं पाणी पडून पडून पडून. आणि ही ही वेल्हाबाई, ती जी होती ती दर्याबाई देवी होती, दर्याबाई आणि ही वेल्हाबाई असे दोन देव्या आहेत
हे वरचं बी घेतं बांधकाम.
हा, एक मिनिट धर बाळा.
इथे. पाया पडते मग मम्मी.
दीदीने मंदिर मगाशी व्हिडिओ बंदच ठेवला. चालू होता, मी बंद केला नंतर. तुमची आरती झाली का मग बंद केलं.
प्रसाद घेतला सगळा आपला.
कंटिन्यू हे पाणी पडत राहतंय खाली कंटिन्यू.
हा, दिला दिला, पुढे घेतला. पाणी
म्हणजे बघा आता इतक्या उन्हाळ्यात पण हे असं आहे, तर पावसाळ्यात काय काय असेल.
घे ना वाचून. जिजू, काय माहिती आहे का तुम्हाला याच्याबद्दल? काय डोंगरात काय सांगा
तर एवढं भारी
काय नाही, मोठी
जरा.
वाटत होतं आणि इतकं थंड वाटत होतं ना.
माहित नाही, आपण काय सांगत जिथं जिथं पाणी येतं ना.
विचार परत मागे जावं लागेल.
फक्त ते याच्या पुढे जाऊ नको माकडाचा. चला चला.
हम्म. लय पाणी पाणी नाही इथं,
कंटिन्यू पाणी असते. कंटिन्यू देते.
म्हणून ड्रम बिम लावलेले आहेत काय? अरे लय थंड पाणी पण आहे.
जिल्ह्यातील पारनेर तालुक्यामध्ये कान्हूर पठारपासून पाच किलोमीटर अंतरावर असणारं श्री दर्याबाई आणि वेल्हाबाई देवीचं मंदिर जगप्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये लवणस्तंभ बघण्यासारखे आहेत. म्हणजे पाण्याचे थेंबापासून क्षार क्षारापासून कसे लव तयार झाले हे असं या ठिकाणी वैशिष्ट्य आहे.
अच्छा.
देवीचं सत्व म्हणजे मनोकामना पूर्ण करणारी, मनातील इच्छा पूर्ण करणारी देवी, कोणत्याही नवसाला पावणारी. मना मनापासून बोललं तर देवी नवसाला पावत असती व ती इच्छा तृप्त भक्तांची करत असते. या ठिकाणी चैत्र पौर्णिमा प्रतिपदा व द्वितीया अशी देवीची यात्रा भरते. या ठिकाणी नवरात्र दहा दिवस अगदी पूर्ण गर्दीने गच्च भरून देवीची दोन टायमाची आरती, घटस्थापना, सप्तशती पाठ, होम हवन या ठिकाणी चालू असतात.
आरती.
हे माकडं आहेत या ठिकाणी, शंभर एक माकडं आहेत व मोठं पाच किलोमीटरचं जंगल आहे. हे पूर्ण जंगल पाच किलोमीटर आहे. देवीच्या अंतरापासून पूर्ण असं पा पाच किलोमीटरच्या अंतरावर सगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्या झाडांच्यावर माकडं खेळतात.
हम्म.
अनेक वनस्पती आहेत, ते वनस्पती माकडं खातात.
हम्म.
आणि या ठिकाणी औषधोपयोगी पाणी आहे. त्वचेवर किंवा तुमच्या मूत्रपिंडावर असे ह्या पाण्याचा उपयोग होतो. डॉक्टर सुद्धा सांगतात का मूत्रखडा, हा मूतखडा जर असेल तर त्या देवीजवळ जा, ते पाणी एक चार आठ दिवस पिऊन पहा, तो ढिल्ला होतो आणि त्याचा पडून जातो.
मुतखडा हा.
म्हणजे डॉक्टर सुद्धा सांगतात का पाणी इथलं प्या म्हणून. असे हे देवीचं वैशिष्ट्य आहे.
हो. आणि ठिकाण नेमकं एक्झॅक्टली कुठं कोण?
हे माहूरचं आणि वणीचं आहे. हा हा वणीवर आणि माहूर, ही वणीची आहे आणि ही माहूरची
माहूरचं आणि वणी.
म्हणजे म्हणजे नाशिक.
नाशिक.
आणि माहूरगडची आई. तर मी तर सांगेल तुम्ही सुंदर अशा ह्या ठिकाणी नक्की अवश्य येऊन भेट द्या. धर असे.
येतात.
अरे धर गं दीदी. आले. लय नका तिकडे जाऊ, इथेच थांबा.
अरे ते फटकून तुम्ही तुम्हाला तुम्हाला मजा वाटत होती फटके कान तोंड आणतो.
वेगळी पार्लर मध्ये नाही
हम्म.
ये.
या.
आता निघालोय आम्ही इथून. आता पुढं मला एक्झॅक्टली ठिकाण म्हणजे नाव नाही सांगता यायचं कुठे जायचं आता. जिजू कुठे जायचं आता? खंडोबा, पुणेवाडीचा खंडोबा. तर तिथलं काही शूट, तिथं पण जरा आतला व्ह्यू शूट करता आलं तर नक्की घेईल मी. नको ए, हे बघ.
तर ह्या दोघांचं इकडे खेळायचं चालू होतं, तोपर्यंत आम्ही ना इथे थोडंसं पुढं पाण्याचा आवाज येत होता म्हणून जाऊन पाहिलं तर खूप छान पाणी म्हणजे धबधबा होता, छोटाच होता पण छान होता.
पडताय आणि खाली जागा बघा कसली आहे.
तुम्हाला पण दाखवते मी.
जसं की सांगितलं इथं आयुर्वेदिक वनस्पती वगैरे झाडं वगैरे खूप आहेत. कुठे रे विकी धबधबा?
खाली.
दरबार किती?
खूप छान वाटलं या ठिकाणी येऊन. मी तर आवर्जून सांगेन तुम्ही नक्की या, खूप भारी वाटतं इथं आल्यावरती, एक वेगळीच पॉझिटिव्हिटी आहे या ठिकाणी.
चल. बास राहू दे, मला काय वेळ नाही. ए, चल बा.
कसं मस्त दिसतंय
हा, असू दे.
हम्म काय आलं?
माती तिथं बोललं होतं ना,
कसं मस्त तिथं
भारी.
मुंगूस बघायचं, मुंगूस ते बघ.
कुठे नालायक, त्याच्यावर मला दिसतंय
किंग कोबरा इथं, किंग कोबरा.
कुठे?
तर तिथली.
तो तो फोटो.
आता कसं होत मग तर एक बी नाही दिसलं दादा.
मुंगूस का तुला बघून निघणार आहे का बाहेर?
मग सकाळी कुठं असं
आपण रस्त्याच्या, आपण गाडी सध्या रस्त्याच्या पुढे जातो.
मुंगसाचं तोंड बघितलं सकाळ सकाळ चांगलं असतं. गावात सकाळ कोण लोकांना तर कवर दिसतंय, देवाच्या मळ्यात तर लई येत.
पाहायला पाहिजे म्हणजे रोज उठून तोंड बघायचंच. साप बी पाहिजे तिथं.
हो, जंगल आहे ना.
तो घोरपड.
पुढे
ते बघ.
फावड्या भारी आहे इथलं वातावरण आहे ना, किती थंड वाटत होतं राव तिथं.
सकाळी लई भारी वाटलं.
तर पुढचं ठिकाण असणार आहे खंडोबा मंदिर. तर पुढचा व्हिडिओ दुस तिसऱ्या पार्टमध्ये मी नक्की टाकून देईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर चला भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच काहीसं छानसं काहीतरी दाखवेल तुम्हाला खंडोबा मंदिर. चला तर मग भेटूयात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.